आज चाललो आहे आवड्यांना घेऊन गणपती आणायला सातारा साईडला. चला, हे बघा, इथे एक मित्र भेटणार आहे पुढं आपला जोडीदार, खास गावातला. वेअर हाऊस आहे आपलं तिथं. त्याला फोन केला, आलाच बाहेर फाकड्या. हे बघा, साहेबच आहे तिथला वेअर हाऊसचा, प्रशांत दादा आमचा आहे का, महाराष्ट्र राज्य भाकर महामंडळ. ओके, ते आला भेटला, लय भारी वाटलं त्याला भेटून. त्याचा जोडीदार तर लय खुश झाला व्हिडिओमध्ये आपण येणार आहे म्हटल्यावर. चला तर म्हणलं चहा प्यायला जाऊ आपण दादा. चला मग चहा प्यायला थांबलो या बावड्याकडे. तो बावड्या म्हणला, का व्हिडिओ काढताय आमचा? हा बाबा म्हणलं, तू येणार आहे व्हिडिओमध्ये. चहा पिऊन निघालो तर वर ही एस टी एकदम ट्रॅव्हल्स घासूनच गेली बघा. आम्हाला एकदम भीती वाटली होती, रस्ता लय दाट वाहन असतात. चाललो आता निसर्गरम्य परिसरात सालप्याच्या घाटाकडून सातारा साईडला. आवड्यांना संघ आहेत, मस्त मजा एन्जॉय करतात आमच्या आज संघ. हे बघा, निसर्गरम्य पावसामुळे परिसर झालेला आहे हिरवगार, दोन्ही दुतर्फा झालेला आहे बघा डोंगर रांग. बघा, घाटामध्ये आपण चालत आता गाडी चालू झालेली आहे आपली चढायला वरती. तर लय हिरवगार डोंगर झालेले आहे. मेंढरं चर चरायला सोडल्यात बघा ह्या मामांनी. जिकडं तिकडं मेंढरच मेंढरं दिसते ती. वाहनं पण रस्त्याने सरा सरा सरावर येते ती. बसलो मस्तपैकी इथं जरा शूटिंग करत घाटाच्या मध्ये मध्ये थांबून. काही कॅनल गेलेला आहे फलटण साईडला खाली. हिरवगार परिसर आहे, इथनं कॅनल गेलेला दिसतो तुम्हाला इथं. मस्त तळ साचले पावसाच्या पाण्याने, गज भरलंय तळ. सालपे घाटात निसर्गरम्य परिसर आहे. अवश्य ला तिथं थांबून पर्यटकांनी ला असं लाभ घ्यावा त्याचा मस्तपैकी. निसर्गरम्य परिसर आहे. तर घाटातनं वर चाललेलो आहे आम्ही वरती परत. थोड्या वेळ घाट चढून वरती गेल्याच्या नंतर ही अशी वाहनं पुढे यायला लागली. भीती वाटते चालू गाडी शूटिंग करायला, पण करायलाच लागते ना व्हिडिओ बनवायचं म्हणल्यावर. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचं म्हणल्यावर जरा थोडी रिस्क घ्यायला लागते. पण एका साईडनंच गाडी चालू असते आमची, हळूहळू हळूहळू हळू चालू असते बघा. का निसर्गरम्य परिसर आहे घाटामधला, मस्त वाटतं घाटामधनं वर चढताना. तर तुम्ही आनंद घ्या. एक ठिकाणी थांबून आम्ही पण सेल्फी मारली, व्हिडिओ एक मस्त एन्जॉय. पाठीमागील निसर्गरम्य परिसर फोटोमध्ये घेतला व्हिडिओमध्ये आपल्या. आवड्यानाला सुद्धा एक फोटो काढायला लावला तिथे. घाटातनं बघा गाड्यावर येताना तर थोडं थोडं म्हणलं शूटिंग करावं. आदरकी फाट्यावर पुढं थांबलोच बा. आवडे मामा म्हणले चहा पिऊ इथं. तर हो काही फौजी ढाबा जेवणासाठी एक नंबर आहे. फौजी ढाबा आदरकी फाट्यावर एक नंबर मोठा ढाबा हॉटेल एक नंबरचं आहे. तर अवश्य लाभ घ्या जेवणाचा तिथं. चाललो आता वाठारच्या पुढे गेल्यावर ह्यो बावड्या एकटाच परिचय ह्याच्यावर बसला होता व्हिडिओ बघत. हळू शूटिंग काढलं, लाजलं ते मोबाईल खिशातमध्ये ठेवला बिचाऱ्याने. बघा पिंपोडे साईडला जाताना एक नंबरचा परिसर आहे.
तर झाडं एक नंबर अशी आलेले आहेत, हिरवीगार झालेले आहेत. पण परत रस्त्याचं दुतर्फा काम चालू झालं की झाडं तुटली जाणार, बेकार वाटतं. धनगर बाबा शर्ट चारतात इथं पण बघा. निघालो पुढं तर पुढं पूल खांदलेला होता पिंपोड्यात, तर नको म्हणलं आवड्यांना पुढं जायला. तिथनंच आवड्यांना मी माघारी परतीचा प्रवासाला घरी निघालो आणि घरी पोचलो. धन्यवाद.